काय करायली सखू? सखू, ए पिल्लू, नेत्रा, काय करायली आगाऊपणा? काय करायला सखू? बाबा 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 बाबा, आगाऊपणा हिचा. दीदी शिवाय त्या राहू दे उग कपडे दीदीचे. पिल्लू राहू दे, दीदी गर्दा करते. सखू मस्ती करू नको तू, इकडे ये चल. आली का? लावते चल चल. हा लाव. हा ये इकडे चल, या इकडे चला, या या या. आता दुसरा आगाऊपणा हुडका. आता कोणता आगाऊपणा करायचा पिल्लू? सखू कोणता आगाऊपणा करायचा आता? या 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 या. काय अम्मा काय? हा आत्या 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 आत्या. ओ जय पिल्लू, जय कर, जय जय जा. तोंडात बोट घालून ये तसं. आता दुसरा आगाऊपणा हुडकाली का तू पिल्लू? हो का हो का मित्र, बघा कसं तोंडामध्ये बोट घालून वाक करायला तिनं, खाल्लेलं सगळं बाहेर पाडावं म्हणाले. ही एक नवीनच शिकलोय बघा आता सकू ना, आता बदमाश शकू. काय ते निघत नाही तुला, निघत नाही पिल्लू. काय निघना गेले ते? आगाऊपणा करायचं निघना गेले का?
चला आता तिसरा आगाऊपणा काय आहे बघू सखूचा. काय करते की काय नाही की इकडं जाऊन आता इकडं ठेवली त्या बास्केटमध्ये तिचे कपडे. आता उग काढतोय बघा, उग बघा आता. तेव का तेव का तेव का आगाऊपणा, तेव का तेव का. काय करला सखू, आगाऊपणा करू नको. तेव का उग कपडे काढते त्याच्यातले आणि टाकते खाली. मनुष इकडं बघ सखू, तू आगाऊपणा करायला जन्मलीस का? ते काढू नको, ते अंथरूण आहे माय, ती काढू नको. मम्मी राग राग करते आपल्याला. झाकलं ते आता, राहू दे. काय करू नये बाळा तसलं. पिल्लू इकडे बघ. अले बाबले, अले बाबले सखू, आमची सखू काय करायली सखू? अले बाबले मस्ती केली का? काय खायली ते सखू? खाऊन येते घाण काढते, टाकून दे.